Welcome back to my channel. आज रविवार आणि आहोंना जायचं होतं परीक्षेला, म्हणून आम्ही लवकरच उठलो होतो. उठल्या उठल्या अगोदर दार काढून घेतलं आणि झाडून घेतलं सगळं. सकाळी सकाळी झाडलं म्हणजे चांगलं वाटतं, फ्रेश वाटतं, म्हणून अगोदर झाडून घेतलं. झाडून घेऊन कचरा वगैरे बाहेर काढला आणि लगेच फरशी पण पुसून घेतली. सगळी फरशी वगैरे पुसून झाली की लगेच मी दारात रांगोळी काढून घेतली. रांगोळी वगैरे टाकली म्हणजे छान वाटते, प्रसन्न वाटतं सकाळी सकाळी. लगेच रांगोळीवर मी हळदी कुंकू टाकून घेतलं. तोपर्यंत माझं आंघोळीचं पाणी तापलं होतं, मग मी लगेच आंघोळीला गेले. त्यानंतर देवपूजा करून घेतली. देवपूजा आणि तुळशीला पाणी घालून घेतल्याच्या नंतर मी स्वयंपाकाला लागले, कारण त्यांना लवकर जायचं होतं म्हणून. पीठ मळून घेतलं आणि लगेच मग एका बाजूला शेपूची भाजी पण टाकली फोडणीला. एकीकडे शेपूची भाजी करतच होते आणि दुसरीकडे पोळ्या पण लाटायचं आणि भाजायचं काम सुरूच होतं माझं, कारण उशीर होऊ नये म्हणून माझी गडबड सुरू होती. त्यांना डबा दिला आणि लगेच मग आवरायला घेतलं, भांडे वगैरे घासून घेतले, किचन ओटा पण आवरून घेतला आणि नंतर मुलांचं हे आवरून कपडे धुतल्याच्या नंतर मग मी बसले हे गोधड शिवायला. हे खूप दिवसाखाली मी शिवायला घेतलं होतं, पण ते काही करावं वाटतच नव्हतं, कंटाळा येत होता, मग लगेच ठेवलं. आणि पोरं म्हटले की चला आज रविवार म्हणून पावभाजी बनव. तर मग भाज्या काय स्वच्छ धुवून घेतल्या, चिरून घेतल्या, कांदा चिरून घेतला, अद्रक आणि लसूण वाटून घेतलं आणि गॅसवर फोडणी टाकायला घेतली. त्यात कांदा, टोमॅटो, अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकली होती फोडणीत आणि त्यात थोडीशी हळद, लाल चटणी हे घालून परतून घेतलं आणि चिरून घेतलेल्या गोबी, शिमला मिर्च, बटाटा आहे, भाज्या टाकून मिक्स करून घेतल्या आणि कुकरला 3-4 शिट्ट्या करून घेतल्या आणि रवीनं छान स्मॅश करून घेतले. परत एकदा गॅसवर कढई ठेवली, त्यात तूप टाकलं. तूप टाकल्याच्या नंतर बारीक कट केलेला कांदा घातला आणि तो छान असा लाल होईपर्यंत मी तो भाजून घेतला आहे.
तो भाजून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये मी धनेची पावडर आणि खूप सारा पावभाजी मसाला घालून घेतला. चटणी तर आपण अगोदरच घातली होती म्हणून पावभाजी मसाला तेवढा घातला आणि ही कुकरमध्ये शिजवलेली भाजी घालून घेतली फोडणीला आणि छान अशी मिसळून घेतलेली आहे. आणि कोणताही पदार्थ करा, त्यात मीठ टाकल्याशिवाय त्या पदार्थाला चव नाही. परत मीठ टाकले आणि वरून कोथिंबीर घालून घेतली. अशी झाली छानशी आपली पावभाजी रेडी. आणि आता लगेच पाव भाजायला घेतलेत. खमंग असे पाव भाजून घ्यायचेत आणि एका डिशमध्ये हे भाजलेली पाव आणि ही भाजी अशी छानपैकी प्लेटमध्ये काढली आणि सोबत बारीक कट केलेला कांदा आणि हे भाजलेले पाव आणि ही भाजी गरम गरम खायला खूप छान लागते. असा होता आमचा रविवारचा special बेत. बाय.